साधना हा हिंदू राष्ट्रात सहभागी होण्याचा परवाना, राहूल कदम. साधना हा हिंदू राष्ट्रात सहभागी होण्याचा परवाना आहे. यामुळे हिंदू राष्ट्रात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकाने साधना करायला हवी. सुख विकत घेता येते, मात्र आनंद आणि समाधान आपल्या प्रयत्नांनी मिळवावे लागते. व्यावहारिक जीवन सुलभ व आनंदी होण्यासाठीही आध्यात्मिक साधनेला पर्याय नाही, असे प्रतिपादन सनातन संस्थेचे विटा येथील साधक व साप्ताहिक विटा दर्शनचे संपादक श्री राहूल कदम यांनी केले. तासगाव येथे सनातन संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवात ते बोलत होते. येथील वीरशैव लिंगायत मंगल कार्यालयात रविवारी दुपारी चार ते सहा या वेळेत हा सोहळा संपन्न झाला. पलूस येथील साधक श्री विजय पाटील यांनी श्री राहूल कदम यांचे स्वागत केले. या सोहळ्याला सावर्डे तालुका तासगाव येथील शिवसेना तालुका प्रमुख श्री प्रदीप माने पाटील, उपळावी तालुका तासगावच्या सरपंच सौ आशाराणी कदम, पुणदी तालुका पलूसच्या सरपंच सौ पूनम पाटील, निमणीचे माजी सरपंच श्री रवींद्र दादासो पाटील, किर्लोस्करवाडी तालुका पलूस येथील उद्योजक श्री सुदर्शन खोत, निमणी तालुका तासगाव येथील सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील हे मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याला कांचनपूर, कुमठे, उपळावी, वासुंबे, मळणगाव, धुळगाव, सोनी, मणेराजुरी, सावळज, नागाव, जुळेवाडी, येळावी, पलूस, भवानीनगर, पुणदी, विटा, तासगाव या गावातून मिळून येथून तीनशेहून अधिक जिज्ञासू उपस्थित होते. गुरुपौर्णिमा महोत्सवात बोलताना श्री कदम यांनी सर्वांच्या जीवनात असलेले आध्यात्मिक साधनेचे महत्त्व सोदाहरण स्पष्ट केले. साधनेमुळे व्यावहारिक जीवनातील अडचणींना धैर्याने तोंड देता येते. परिस्थिती विपरीत असली तरीही मन आनंदी ठेवता येते. अंगी दैवी गुण येतात असेही त्यांनी सांगितले. त्याचबरोबर साधना करत असताना स्वभावदोष निर्मूलन करण्याचे महत्त्व व त्यासाठी करण्याच्या प्रयत्नांची दिशाही त्यांनी उपस्थितांना दिली. शेवटी रामराज्य अर्थात हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची आवश्यकता पटवून देतानाच या कार्यात सहभागी होणे ही पण साधनाच असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी संगीत क्षेत्रातील कलाकारांना केलेल्या मार्गदर्शनाची ध्वनिचित्रफीत दाखवण्यात आली. यानंतर सुश्री उज्ज्वला खेराडकर यांनी सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांनी पाठवलेल्या संदेशाचे वाचन केले. साधना करून पासष्ट प्रतिशत आध्यात्मिक पातळी गाठलेले व संपूर्ण परिवारासह पूर्णवेळ साधना करणारे साधक श्री रमेश लुकतुके यांनी त्यांचे अनुभव व अनुभूती कथन केले. त्यानंतर दैनिक सनातन प्रभातचे वितरक सौ सुनीता पाटील व श्री वीरेंद्र चोथे यांचा श्री राहुल कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी श्री राम मंदिर निर्माण कार्यातील सनातन संस्थेच्या सहभागाविषयी ध्वनिचित्रफीत दाखवण्यात आली. कार्यक्रमस्थळी लावण्यात आलेल्या प्रदर्शनालाही जिज्ञासूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.